Preview, preview, preview.
नवापूर तालुक्यातील भरडू येथील नागण मध्यम प्रकल्प येथे मासेमारी करणाऱ्या एकोणसाठ वर्षीय व्यक्तीचा विजेचा शॉक लागल्याने मृत्यू. नवापूर तालुक्यातील भरडू येथील नागण मध्यम प्रकल्प येथे मासेमारी करणाऱ्या एकोणसाठ वर्षीय व्यक्तीचा विजेचा शॉक लागल्याने मृत्यू. आज पोळ्याचा सण, सणासुदीच्या दिवशी मासेमारी करणाऱ्या शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. आज दिनांक दोन सप्टेंबर रोजी सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास अर्जुन धनजी गावित वय एकोणसाठ राहणार केडी, पोस्ट बंधारपाडा, तालुका नवापूर हा शेतकरी त्याच्या घराशेजारीच असलेल्या नागन मध्यम प्रकल्प भरडू येथे मासेमारी करण्यासाठी गेले होते. यावेळी भरडू येथील नागण मध्यम प्रकल्प येथील प्रकल्पावरून विजेची वायर अर्थात केबल ही अधांतरीत टांगलेली आहे. अर्जुन गावित हा शेतकरी मासेमारी करत असताना प्रकल्पावरून गेलेल्या अधांतरित वायरला त्यांचा स्पर्श झाल्याने त्यांना विजेचा शॉक लागून त्यांचा जागीच मृत्यू झालाय. अर्जुन गावित यास विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात औषधोपचारासाठी त्यांच्या नातेवाईकांनी दाखल केले असता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रमोद वळवी यांनी तपासून त्यांना मयत घोषित केले. यावेळी ग्रामीण रुग्णालय येथे त्यांच्या नातेवाईकांनी प्रचंड गर्दी केली. याबाबत विसरवाडी पोलीस ठाण्यात मयत यांचा मुलगा महेंद्र अर्जुन गावित यांनी दिलेल्या खबरीवरून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार अरुण कोकणी हे करत आहेत.